ठिकाणी मी कोटी कोटी प्रणाम करतो, वंदन करतो, नमन करतो. आज या ठिकाणी बहुजन समाजाच्या व्यथा आणि वेदना आपल्या साहित्याच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर मांडणारे शिवशाहीर, लोकशाहीर, साहित्यरत्न अण्णा भाऊसाठे यांच्या 125व्या जयंतीनिमित्त आपण समृद्धी पार्क या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि या निमित्तानं मी माझं दोन शब्दाचं मनोगत जे आहे ते आपल्यासमोर मांडणार आहे. वेळ खूप झालेला आहे आणि संपूर्ण दिवसभर आज या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यक्रम झालेले आहेत. मंडळी, सर्वांना अण्णाभाऊ साठेंच्या स्मरण करण्याची गरज अशी आहे की सर्वांनी आज आपण त्यांच्या जन्मजयंती दिवसानिमित्त आपण त्यांचं वंदन का करायचं, त्यांच्या विचारांचं स्मरण का करायचं, त्यांची आठवण का काढायची, त्यांची जयंती का करायची, हा प्रश्न आपण सर्वांनी आपल्याला विचारून घेतला पाहिजे. विश्वशांतीचा संदेश देणारे महात्मा गौतम बुद्ध, त्यांना आपले गुरु मानणारे संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांना या ठिकाणी आपले गुरु मानणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना आपले गुरु मानणारे महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही थोर महापुरुषांची परंपरा आपल्या देशाला लाभलेली आहे. आणि त्यामुळं आज आपण आयुष आरामाचं जीवन या ठिकाणी लाभलेलो आहोत. मी या निमित्तानं या महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या नेतृत्वाला, त्यांनी घालून दिलेल्या आदर्शाला मी प्रथमतः कोटी कोटी प्रणाम या ठिकाणी करतो. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्याही विचारांना, त्यांच्या विचाराच्या वारसदारांना साक्ष ठेवून मी या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी बोलत आहे, सांगत आहे. आपण ते शांत चित्तानं ऐकून घ्यावे. वेळेचं बंधन आपल्याला पाळायचंच आहे, पण ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी हे सुखाचं वैभवाचं जीवन आज प्राप्त करून दिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची संकल्पना जी आहे ती बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून लोकशाहीच्या समोर आपल्या समोर मांडलेली आहे. या लोकशाहीच्या चारही पिलरवरती आज मनुवादी व्यवस्थेने आणि विचारधारेच्या लोकांनी कब्जा केलेला आहे. या देशातल्या प्रशासकीय संस्था ज्या असतील त्या प्रशासकीय संस्थांच्या वरती मनुवादी विचारधारेच्या लोकांनी बसवलेलं आहे. त्यामुळं अनेक लोकशाही विरोधी आणि संविधान विरोधी व बहुजन विरोधी निर्णय आता विद्यमान सरकारकडच्याकडून घेतले जात आहेत. मला सरांनी सांगितलेलं आहे की राजकारण विरहित आपल्याला बोलायचं आहे. राजकारणानं आपल्या जीवनाला, आपल्या आयुष्याला आणि आपल्या भविष्याला उद्ध्वस्त करण्याचं काम आता या घडीला सुरू आहे. त्यामुळं राजकारण सोडून महापुरुषांचा विचार मांडणं मी माझ्या बुद्धीला पटत नाही. आपल्यावर काय कारवाई होणार आहे ते होऊ देत. आता जनहित सुरक्षा कायदा आणलेला आहे सर, तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला रस्त्यावरती तुमच्यावर अन्याय झालाय, तुमच्या पोराला शाळेत ऍडमिशन गेलाय, अशी सुद्धा तुम्ही तक्रार करू शकत नाही. तुम्हाला देशद्रोही, अर्बन नक्षलवादी ठरवून तुम्हाला जेलमध्ये टाकणार आहेत. कालच मी माझी पोस्ट लिहिलेली आहे, कालच माझी मी पोस्ट लिहिलेली आहे की नक्षल अर्बनवादी कोणाला म्हटलं जातंय? बहुजन समाजातला विशेषतः आंबेडकरी विचारधारेवर असणाऱ्या लोकांच्या वरती अटॅक करण्यासाठी हा जनहित सुरक्षा कायदा जो आहे तो या ठिकाणी आणलेला आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी जो परळीमध्ये मारला गेला त्याच्या संदर्भातल्या स्टेटमेंट आमच्या राज्यकर्त्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत. अनेक अन्याय अत्याचाराच्या घटना, मातंग समाजाच्या तरुणाला या ठिकाणी मंदिरात गेला म्हणून या ठिकाणी त्याच्या ऍसिड त्याच्या सीट खाली टाकून त्या तशा प्रकारची शिक्षा देण्याचं काम या देशातल्या व्यवस्थेने केलेलं आहे. ही व्यवस्था चालवायला कोण?
ज्या एकट्या महापुरुषाने अखंड भारत देश हलवला, ज्या महापुरुषांनी या ठिकाणी बहुजनाच्या व्यथा आणि वेदना 1.5 दिवसाच्या शाळेमधून सुद्धा जगाच्या समोर मांडल्या, त्या महापुरुषांच्या विचाराचे आपण पाईक असताना, विचाराचे वारसदार असताना बुजदिलासारखं किंवा भिवून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही. इथून पुढची रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहिलेला नाही. महाराष्ट्रातल्या 72 शाळांच्या वरती गदा येणार आहे. कॉन्ट्रॅक्ट कंपन्याला या ठिकाणी शाळा चालवायला दिल्या जाणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये 5000 शाळा, सरकारी शाळा ज्या आहेत त्या शाळा बंद केलेल्या आहेत. राजस्थानमध्ये 2000 शाळा बंद केलेल्या आहेत. आमच्या भविष्याची काळजी, आम्ही काय मुलं जनावरांसारखी हलजून मोकळी सोडायची का, असा प्रश्न आम्हाला पडला पाहिजे. या मुलांना आयुष्य नाही, या मुलांना भविष्य नाही, या मुलांना शिक्षण नाही, या मुलांना रोजगार नाही आणि महापुरुषांचे विचार सांगायला आम्ही चाललेलो आहोत, रस्त्यावर उतरलेलो आहोत. आम्हाला काय मिळवायचं आहे? आम्ही जर आमच्या मुलांचं भवितव्य या ठिकाणी सुरक्षित राखणार नसू तर तुमचं आयुष आरामी जीवन जे आहे, तुम्हाला जे काय आज मिळालेलं आहे ते आज मिळालेलं याला प्रॉपर्टीला बुलडोजर लावायला हे सरकारमध्ये लोक घाबरणार नाही. मुस्लिम समाजाला टार्गेट केल्यानंतर उत्तर प्रदेशमधल्या त्यांच्या मस्जिदीवरती बुलडोजर फिरवलेला आहे, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवलेला आहे, त्यांच्या आया बहिणावरती या ठिकाणी इज्जतीवरती हात टाकलेला आहे. हा देश अशा लोकांच्या ताब्यात आहे की ज्या महापुरुषांनी त्यांच्या विरोधातला संघर्ष केलेला होता त्याच लोकांनी हा देश आता ताब्यात घेतलेला आहे.
बरोबर सर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणारी मंडळी, महात्मा ज्योतिराव फुलेंना या ठिकाणी भर वरातीतून बाहेर काढून टाकणारी मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदोपदी अपमान करणारी मंडळी आणि अण्णाभाऊ साठेंना शाळा सोडण्यासाठी मजबूर करणारी मंडळी ही एकाच वंशाची आहे. त्याच वंशावळीचे लोक आता लोकशाहीचा विध्वंस करायला निघालेले आहेत, संविधानाचा विध्वंस करायला निघालेले आहेत. आमच्या मुलाबाळाचं भवितव्य जर आम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही महापुरुषांच्या जयंतीचा उत्सव साजरा करू त्या त्यावेळेस महापुरुषांच्या कार्यकर्तृत्वाचा आणि त्यांच्या नेतृत्वाचा आम्हाला आदर्श घेऊन या देशामध्ये असणारे जी काय अनिष्ट चालीरीती आणि जातीवादावर आधारलेली व्यवस्था निर्माण होऊ पाहते तिला विरोध करण्याचं काम प्रसंगी आमच्या जीवाचं बलिदान द्यायला आम्ही तयार आहोत, पण आमच्या मुलांचं भवितव्य आणि महापुरुषांचे विचार आम्ही पुढे पोहोचवायला निघणार आहोत. अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी आपण आज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं करूयात. वेळेचं बंधन पाळून या ठिकाणी मी थोडंसं आटोपतं घेणार आहे, कारण सर्वांच्या चेहऱ्यावरती आट्या पिट्या पडायला नको की दावारे सरला बोलावलं आणि तुझ्या दावारे सरांनी आमच्यावरती सूड उगवला, अशा प्रकारची भावना तुमच्यामध्ये होऊन पुनश्च एकदा सर्व बहुजन समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना, बहुजन समाजातल्या मूलनिवासी लोकांना मी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. मी आपलं इथं थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती. जय.
हो सर, इकडे.
गहावारे सरांचे विचार अतिशय समर्पक आहेत आणि अशा प्रकारच्या बोलण्यामुळेच कार्यक्रमाला एक खूप चांगली शोभा येते. आता मी गहावारे सरांना, माननीय महाशयांना क्लिअर करू इच्छितो, राजकारण हा विषय हा खूप मोठा, खूप मंथनाचा विषय असतो आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हणलं की वेळ झालेला आहे आणि राजकारण विरहित समाज सेवेच्या बाबतीत किंवा यांच्या विचारावर आधारित सुद्धा आपण खूप काही असं बोलू शकतो. असो, पण तुम्ही सगळं समर्पक बोलला, अगदी आम्हाला खूप पटलेलं आहे आणि त्यामुळं तुमच्यासारख्या विचाराच्या माणसाचं आम्हाला वारंवार प्रबोधन झालं पाहिजे, अशी मार्गदर्शन झालं पाहिजे अशी इच्छा करतो.
मार्गदर्शन झालं पाहिजे.
यानंतर सहारकर साहेब थोडक्यात आपलं मत व्यक्त करतील.
सहार सहार. बिलकुल बिलकुल, थोडक्यात.
माझे सगळे बंधूंनो आणि माझे नातवांनो, सगळ्यात प्रथम मी माझा 30 सेकंदात परिचय करतो. मी नागपूरच्या बाबासाहेबांच्या भूमीत जन्म घेतला.